देव संत शिरोमणी मध्वस्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
पदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे. भारत हा धर्मप्रधान देश आहे. भारतातली अत्यंत प्राचीन संस्कृती कालातीत आहे. ही संस्कृती वेद जन्माला आले नव्हते, निदान ते भारतात तरी आलेच नव्हते. तो काळ भारताला जम्बूद्वीप म्हणतात. मोठ्या शब्दात सांगायचं झालं तर जांभळबेट म्हणायचे. तुम्ही जांभळबेट म्हणल्याबरोबर त्या पालिमजवळ असलेले जांभळबेट समजा, तसं नाही बरं का. भारतवर्ष भरतखंड हे नाव नंतर आलं. आर्यांचा राजा भारत ज्यावेळेला या भारतावरती अधिपती झाला तेव्हापासून याला भारत म्हटलं. पूर्वी हा जम्बूद्वीप होता. वीरभद्राच्या अवतारामध्ये श्वेत वाराह कल्प, कालगणना, आजची कालगणना नाही, आताच्या कालगणना ज्या सुरू झाल्या त्या राजाच्या नावावर. विक्रमराजापासून विक्रम शताब्दी सुरू झाली, शालिवाहनापासून शक सुरू झाला, येशू ख्रिस्तापासून इसवी सुरू झाली. तो काळ वेगळा होता. कोणा व्यक्तीच्या नावावर कालगणना नव्हती, कल्पावर. या देशात विभाग होते. आपण दंडकारण्यात आहोत. विंध्याचल पर्वतापासून कन्याकुमारी पर्यंत हा प्रदेश दंडकारण्य म्हणला जातो. आणि हिमालयापासून विंध्याचल पर्वतापर्यंतचा प्रदेश आर्याने आक्रमित आक्रमित केला, म्हणून त्याला आर्यावर्त म्हणतात. ती उपत्यका समतल भूमी, गंगा, यमुना, सरस्वती, गंडकी, सोना या नदीनं आप्लावित झालेला सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम अशा प्रकारची ही पवित्र भूमी.
आर्यांनी आक्रमण केलं, खैबर खिंडीतून प्रवेश केला आणि या इथल्या मूल निवासी शिवसंस्कृतीची नगर उद्ध्वस्त केली. इथला मूल आदिवासी समाज हा शिवभक्त, त्या भक्तीचा प्रभाव सामान्याबरोबर आर्य संस्कृतीवरील विपुल प्रमाणात झाला. आणि इथल्या संस्कृतीच्या लोकांमध्ये जी एक सात्विक भावना, त्यांनी कधी दगडा धोंडाला देव मानला नाही. या शिवसंस्कृतीच्या लोकांनी कधी दगडा धोंड्याला देव मानलं नाही, कधी झाडा झुडपाला किंवा चंद्रसूर्याला देव मानलं नाही. देवाचं अस्तित्व आपल्या हृदयात पाहिलं. ते ध्यान योगानुगता अपक्षण देवात्मशक्ती सगुणे निगूढा. ध्यान योगानं स्वतःच्या आत्म्याला पाहिलं, स्वतःचं आत्मचैतन्य, आणि ते लोक भारावून गेले. देव कोठे आहे सांगा, या प्रश्नाचं उत्तर स्वतःमध्ये शोधलं. बाहेरची दृष्टी अंतर्मुख केली. दृष्टी करुणे उपराठी रेघा शूरत्वे त्रिकुटी.
आणि पाहिलं, भ्रूमध्या दुर्धभागेतु सहस्रदलमंबुजम, त्या सहस्रदल कमलामध्ये स्वस्वरूपाची अनुभूती झाली, त्याला आत्मसाक्षात्कार म्हणतात. आणि पुढे ना करता सांगितलं, अरे वा अयमात्मा द्रष्टव्य श्रोतव्य मंतव्य निजध्यासितव्य. रिकाम्या भानगडीत पडू नका. लोकांना सांगितलं, भगवान शिवाने ज्या स्वरूपाचा साक्षात्कार केला त्या साक्षात्कारानंतर जो आनंद झाला, सोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम,
शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम बुद्ध्यहंकार चित्तानि न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप शिवोहम शिवोहम चिदानंद रूप
मीच शिव आहे,
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
मीच देव आहे, मीच शिव आहे.
आणि हा साक्षात्कार प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये उत्स्फूर्तपणे झाला पाहिजे. आणि याच्याकरता भगवान शिवानी शिवलिंगाची कल्पना, शिव एव लिंगम, शिवच लिंग आहे, लिंगात शिव आहे. माणसाला आरशात पाहिल्यानंतर, स्वतःचं तोंड पाहिल्यानंतर जो आनंद होतो तो क्षणिक आनंद आहे, तात्कालिक आनंद आहे. अखंड आनंदाच्या प्राप्तीकरता सदैव आत्मस्वरूपाचा साक्षात्कार हाच मुख्य आनंददायक साक्षात्कार आहे. आणि खरं म्हणजे माणसाचा जन्मच झालेला आहे. मी नेहमी सांगतो, माणसाचा जन्म स्वतः करता झालेला नाही, केवळ प्रपंचाकरता झाला नाही, केवळ परमार्थाकरताही झाला नाही. मानवाचा जन्म सुखप्राप्ती करता झालेला आहे. यावत जीवेत सुखं जीवेत. आणि सुखी जीवनाचा मूलमंत्र अनेक अनुभवानंतर भगवान शिवाने शिवागमामध्ये स्पष्ट रीतीने मांडलेला आहे. जीवन समृद्ध झालं पाहिजे, समृद्धीशिवाय सुख नाही, सुखाशिवाय समाधान नाही. समाधानाकरता ऐहिक सुख जितकं आवश्यक आहे, ऐहिक समृद्धी जितकी आवश्यक आहे, तितकीच किंबहुना त्यापेक्षाही अधिक आध्यात्मिक समृद्धीची गरज आहे. आणि माणूस जन्मल्यापासून, म्हणजे तुमच्या आमच्या नाही, ज्यावेळेला माणूस म्हणून जन्माला आला त्या काळापासून समृद्धीकडे त्याचे लक्ष आहे. वैज्ञानिक दृष्टीने विचार केला तर हा माणूस जगामध्ये जितके जीव आहेत त्या सर्वापेक्षाही समृद्ध बुद्धिमान माणूस आहे. बुद्धीचा विकास हा इतर प्राण्यापेक्षा सहस्र पटीने अधिक झालेला आहे. आणि म्हणूनच हा माणूस या जगामध्ये सर्वाईव्ह होऊ होऊ शकला. त्या काळापासून, ज्या काळाची कालगणना नाही, ज्याला कल्प म्हणतात, त्या किती कल्पापूर्वी हा महामाणूस जन्माला, याची मिती नाही. आणि तेव्हापासून मानव प्रगतच होत आला, इतर जीव नामशेष झाले, सर्वाईव्ह होऊ शकले. त्यांची संख्या घटू लागली, काही जीव नामशेष झाले. एक सुंदर कथा आहे. आज तो जीव पाहायला मिळत नाही. हिरण्यकश्यपू दैत्य तपश्चर्येला बसला. माणसाची प्रवृत्ती तीन प्रकारची आहे, सात्विक, राजस आणि तामस. स्वार्थाकरता काम करणारा माणूस राजसी आहे. तुम्ही विचार करा, तुम्ही कोणत्या अवस्थेत आहे. स्वतःच्या स्वार्थाकरता कार्यामध्ये प्रवृत्त होणारा माणूस राजसी आहे, रजोगुणाचा आहे. हे मी सांगतोय असं नाही, गुणाचं ते लक्षण आहे. रजोगुण प्रवृत्ती धर्म आहे, तो बसूच देत नाही. आणि राक्षस त्यालाच म्हणतात. तुम्ही तुम्हाला म्हणून घेऊ नका बरं का, तुम्ही कदाचित रजोगुणी असला तरी स्वतःला राक्षस समजू नका. रजोगुणी माणूस म्हणजे राक्षस. कारण राक्षस कोणाला म्हणतात? ज्याच्या अंतःकरणात इतराविषयी दया नाही, केवळ जो स्वतःचा स्वार्थ बघतो. आजपर्यंतच्या पुराणांतल्या कथा, साऱ्या कथा हेच सांगतात.
त्या चित्रामध्ये रावण राक्षसाला रावणाला दहा तोंड दाखवले. दहा तोंड मुळीच नव्हते. राक्षसाला एवढे मोठे दात दाखवले जातात, अतिशय चुकीचं आहे, ती विकृती आहे. ती माणसंच होती, आपल्यासारखे जन्माले. तो राजपुत्र होता, पण प्रवृत्ती होती सर्वाईव्ह होण्याची. तपश्चर्या आरंभ केली. भगवत्पाद रेणुकाचार्य सिद्धांत शिखामणीमध्ये महत्व सांगतात तपश्चर्येचं, नव्हे मानवी शरीराचं. तपोमूलमी सर्वासाम सिद्धीनाम यज्जगत्रये. या जगामध्ये काही मिळवायचं असेल तर त्याग करावा लागतो, तपश्चर्या करावी लागते, कष्ट करावे लागतात. फुकट कोणतीही वस्तू मिळत नाही. तपस्तत् काय मूलम हे ती तपश्चर्या केवळ शरीरानंच होते. तस्मात काय नदी बस सकाय स्थल. शरीराविषयी माणसाने उदास होऊ नये. शरीराची योग्य जोपासना करावी आणि ती केवळ परमार्थाकरता करावी. आणि म्हणून त्या हिरण्यकश्यपूने तपश्चर्या आली, खूप कष्ट केले. अपेक्षा होती अमरत्वाची. मी नेहमी म्हणत असतो, माणसाला एकच गोष्ट आवडत नाही, ते म्हणजे मरण. बाकी सगळं आवडतं, बाकी सगळं पाहिजे, मरण कोणालाही पाहिजे नाही. बघा कोणाला मारायचंय का? नाही नाही, पण ते कोणालाही चुकत नाही, ते चुकवता आलं नाही आणि येणारही नाही. जातस्य हि ध्रुव मृत्यू.
पुढचं म्हणत नाही मी. जन्मलेला मरावं लागतं, पण मेलेल्या माणसाला जन्म घ्यावाच लागतो असं मी म्हणत नाही. त्यांनी जरी म्हटलं असलं, जर या जन्मामध्ये भगवंताच्या कृपेनं आत्मसाक्षात्कार झाला तर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. नसपुनरावर्तते नसपुनरावर्तते नसपुनरावर्तते. एकेन जन्मना मुक्ती विरोणांत महेश्वरी, एकाच जन्मामध्ये मुक्त होत आहे. पण त्याला जन्म तर घेतलेला होता, पण मरायचं नव्हतं. तपश्चर्या आरंभ केली, देवाकडे गेले नाही, विष्णूकडे गेले नाही, तपश्चर्या केली ब्रह्मदेवाकडे. कारण त्यांना माहिती होतं सृष्टीकर्ता ब्रह्मदेव. का? कारण ब्रह्मदेव रजोगुणी आहे, प्रवृत्ती धर्म आहे. भगवान शिव निवृत्ती धर्म आहे. त्यागम परम भूषणम हे ज्यांचं ब्रीद आहे त्या शिवाकडे कशाला जाते? ते म्हणलं असं तू दुसरं काय मागू नको, तू भक्ती कर. महादेवाकडे जर गेला असतं, महादेवाची जर तपश्चर्या केली असती तर त्यांनी त्याला आत्मज्ञान दिलं असतं. कारण ज्ञानविच्छेद महेश्वरा. आत्मज्ञान जर कोणाला अपेक्षित असेल तर शिवाचाच आश्रय केला पाहिजे. बाकी हे दोन देव प्रवृत्ती धर्म आहे, एक उत्पादक आहे तर दुसरा पालक आहे. म्हणून ज्यांना आपण असुर म्हणतो, फार हुशार, फार बुद्धिमान, त्याने ब्रह्मदेवाला गाठलं, तपश्चर्या आरंभ केली.
तर प्रपूत अंतःकरण झालं. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. माग म्हणले तुला काय मागायचं? काय मागितलं त्यांना? सांगितलं मला अमरत्व दे, मला मृत्यू होऊ नये. ते सांगितलं स्वर्ग मर्त्य आणि पाताळ या जो जीव जन्माला येतो त्याला मरावं लागतं.